नमस्कार मी प्रतीक्षा डी एन ए मराठीमध्ये असं आहे की नाराजी कार्यकर्त्याची असणारच स्वाभाविक का आहे परंपरागत जागा ज्या वेळेस जातोय किंवा दुसरी दुसऱ्या पक्षाच्या वाटायला जाते त्यावेळेस सर्वात सुरुवातीला थोडी नाराजी असते पण ती नाराजी दूर करण्याचा आमचा नक्की प्रयत्न आहे खरं तर इतर जागा आमची जिंक नव्हती जिंकली पण शिंदेच्या सात खासदारांची काय गती झाली असेल उद्धव ठाकरे भेटत नाही भेटून गेले तर त्यांना लोकसभा भेटत नाही म्हणायची पाणी आली म्हणजे ना घर का ना घाट का अशी अवस्था त्यांची झाली त्यामुळं शिंदे गटांच्या आमदारामध्ये प्रचंड अस्वस्थता आहे आता आमच्या माहितीप्रमाणे निम्मे आमदार शिंदे गटांचे साहेब ठाकरेशी संपर्क करत आहेत अशी माहिती आता आमच्याकडे पोहोचलेली आहे वस्तुस्थिती माहीत नाही परंतु ही चर्चा अनेक नेत्यांनी बोलून दाखवलेली आहे याचाच अर्थ असा आहे की विरोधक गोंधळलेले आहे खुद्द शिंदे गटां शिंदे गट गोंधळलेला आहे अजितदादा गट गोंधळलेला आहे आणि भाजपाची अनेक ठिकाणी उमेदवारांच्या निवडी संदर्भात दमछाक झालेली आहे परेशान झाले की आता इथे कोणता उमेदवार देऊ कारण ज्याचं नाव घेतो तो पडण्याच्याच तयारीत आहे म्हणजे पडण्या म्हणजे पळून जाण्यात नाही पडण्या म्हणजे म्हणजे हारण्याच्या तयारीत दिसते तर अशा स्थितीत भाजपाची सुद्धा अत्यंत दमछाक होते आहे आणि मला